हा जो सोलार पंप आपण पाहत आहात तो 3 HP solar pump आहे आणि याचं जे हेड जे आहे ते 50 मीटर हेड आहे. स्ट्रक्चर आणि क्वालिटी आपण पाहू शकता. अल्पेक्स सोलारच्या ज्या आहेत त्या प्लेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या IT वाला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप जणांचा प्रश्न होता की CRI pump कसा आहे आणि पाणी किती मारतो, खूप सारे क्वेश्चन होते. तर त्यासाठी आज आपण CRI पंपचा एक रिव्ह्यू घेऊन आलो आहोत, जो की 3 HP 50 metre हेडवाला CRIचा पंप आहे. त्याच्याबद्दल आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तत्पूर्वी सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, की जेणेकरून दुसऱ्या कोणत्या पंपची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ती देखील आपण आपल्या चॅनलमार्फत देऊ आणि ती तुम्हाला सहजरित्या पोहोचून जाईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हा जो आहे 3 HP CRIचा पंप आहे. ज्या प्लेट ज्या आहेत त्या बोरपासून अतिशय कमी अंतरावर, 15 ते 20 फुटाच्या अंतरावरती बसवलेल्या आहेत. प्लेट आपण पाहू शकता, 3 HP असल्यामुळे 6 प्लेट आपल्याला या सेटमध्ये भेटतात. सोलार प्लेट आपण या ठिकाणी पाहू शकता. अल्पेक्स सोलार या कंपनीच्या ज्या प्लेट आहेत त्या आपल्याला या CRIच्या पंपसोबत भेटतात. कंट्रोलर आणि जे मोटर पंप जे आहे ते प्रॉपर CRI कंपनीचेच आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. आणि बाकी स्ट्रक्चर नॉर्मल आहे, सगळ्या कंपन्यांचं जसं असतं त्याच टाईपचं स्टीलचं मटेरियल आपल्याला या ठिकाणी भेटतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पंप देखील आपण मोबाईलवरती ऑन ऑफ करू शकतो. त्याच्यासाठी अजून आपण सेटअप केलं नाही. सेटअप केल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ आपण चॅनलला टाकून देऊ, तो पाहून तुम्ही देखील तुमचा सोलार पंप मोबाईलवरती ऑन ऑफ करू शकता. सध्या आपण याला बटनवरती ऑन करू. बटन एकदम खाली छोटंसं बटन दिलेलं आहे कंट्रोलरच्या खाली, आणि पाहू किती पाणी मारते ते. मोटर चालू झालेली आहे. आपण पाणी प्रेशर पाहून घेऊ. पाणी प्रेशर आपण या ठिकाणी पाहू शकता. दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि पाणी प्रेशर आपल्याला जो दिसत आहे तो मॅक्झिमम पाणी प्रेशर आहे. पंप बसून 4-5 दिवस झालेले आहेत. थोडासा फरक पडला तर अजून वाढू शकतं, पण 50 मीटर हेड असल्यामुळे प्रेशर एवढाच राहणार. जर 30 मीटर हेड असतं तर नक्कीच आपल्याला याच्यापेक्षा जास्त पाणी प्रेशर पाहायला मिळालं असतं. तुम्हाला देखील हेड निवडताना अतिशय अचूक हेड निवडा. 30 मीटरमध्ये काम होत असेल तर 30 मीटरच निवडा.
हा जो पंप आहे तो मोबाईलवरती ऑन ऑफ होऊ शकतो. त्यासाठी आपण लवकरच व्हिडिओ बनवत आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच आपण तो व्हिडिओ पोस्ट करू. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.